नमस्कार, आपण पाहत आहात Adarsh polkhol. बीड बीडचं स्वप्न आता पूर्ण होत आहे. चाळीस पन्नास वर्षाचा संघर्ष आता कुठेतरी फलिताला जाताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. बीड रेल्वेचं आज ट्रायल होत आहे. या निमित्ताने नागरिक मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत. जाणून घेऊया त्यांची अ, काय भावना आहे ती. अ, काय सांगाल, आता इथं अ, रेल्वेचं आज ट्रायल होणार आहे, काय आनंद आहे?
हे बीड जिल्ह्यासाठी सर्वसामान्यांना एक सोन्याचा दिवस उगवला आहे, कारण का बरेच वर्षापासून जी मागणी होती रेल्वेची ती आज पूर्ण साकार होणार आहे. ह्यामुळे काय होईल, क- भौगोलिक दृष्ट्या जर पाहिलं तर बीड जिल्हा एक केंद्रस्थानी आहे भारताच्या. रेल्वे रेल्वेमुळे इथं विकास होईल आणि विकासाला चालना मिळेल. जे आतापर्यंत इंडस्ट्रियल एरिया होता, ते कसरत होते बीडला यायला, ते आता बीडला प्राधान्य देणार आहे, कारण का रेल्वेमुळे ट्रान्सपोर्टेशनमुळे दळणवळण वाढेल. यामुळे बीड जिल्ह्याचा विकास होईल.
आ, नक्कीच बीड बीडचा विकास होणार आहे, रेल्वे आल्यामुळे विकास होणार आहे, परंतु आता या रेल्वेसाठी संघर्ष मोठा झालेला आहे. काय सांगाल यावर?
हो, अत्यंत खरी गोष्ट आहे. गेल्या अनेक वर्षापासून अनेक जणांनी आंदोलन असतील, मोर्चे असतील, खूप खूप मोठा संघर्ष केलेला आहे आणि या संघर्षाच्या आज खऱ्या अर्थानं त्यांना त्याचं फळ मिळालेलं आहे. आज हा बीड जिल्हा ऊसतोड कामगाराचा जिल्हा आहे. हा बीड जिल्हा गोरगरिबाचा जिल्हा आहे. खऱ्या अर्थानं या जिल्ह्यातील अं, ऊसतोड कामगार हातील कोयतं या यामुळे बंद होणार आहे आणि कुठेतरी या जिल्ह्याला एक मोठी नवीन चालना मिळून इथं विकासाचा मोठा पर्व यापुढे चालू होणार आहे. म्हणून आज आमच्यासाठी हा सोन्याचा दिवस आहे, अत्यंत आनंदाचा दिवस आहे. मी तर मगा सांगितलं की आजही आम्हाला वाटत नाही की खरं रेल्वे आली का नाही म्हणून. आजही वाटतं का आम्ही खरं झोपीत का काय, पण खरं रेल्वे आलेली आहे. खूप आनंद आहे. बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मी या ठिकाणी या सर्व रेल्वे या कर्मचाऱ्याचा आणि या रेल्वे आल्याबद्दल मी स्वागत करतो त्यांचं या ठिकाणी.
आ, नक्कीच आता ऊसतोड मजूर असा आपला जिल्ह्याची ओळख होती, आता कुठेतरी पुसल्या जाणार आहे. आणि आता बीड बीडसाठी अ, या रेल्वेसाठी तुम्ही संघर्ष केलेला आहे, तुम्ही देखील याचे साक्षीदार आहात, काय सांगाल?
हे बघा, त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही आंदोलन सुरू होता, आमच्यावर लाठी मार झाला पोलिसांच्या आणि आम्ही जेलमध्ये पण बंद होतो. आणि त्यानंतर अनेक वर्ष आम्ही कोर्ट खर्च केले. कोर्टाने आम्हाला दंड ठोकला चार चार हजार रुपये सर्व रेल्वे आंदोलन आंदोलकांना. त्या दुःख झाला होता तो, पण आज त्या दुःखाचा अं, जे आहे नाममात्र झाला, म्हणजे असं म्हणावे लागेल की आज बीडला रेल्वे आली आहे आणि आता आम्ही बीड रेल्वे स्टेशन पालवान येथे उभा आहेत. आणि दुसरा आमची एक मागणी अजून एक आहे, आमची जुनी मागणी जी होती सर्व जिल्ह्याची की बीडला रेल्वे यायला पाहिजे. सर्व खासदारांनी प्रयत्न केलेले आहे. सर्व लोकांना आनंद झालेला आहे की इथून आता सगळीकडे रेल्वेच्या माध्यमातून लोक जाणार आहे. दुसरा विशेष म्हणजे आमची एक अजून एक मागणी राहिलेली आहे की पालवानच्या रेल्वे स्टेशन झाला ते आनंद आहे, भरपूर आनंद आनंद आहे. पण बीड जिल्ह्याच्या भौगोलिक मध्यभागी म्हणजे सेंटरमध्ये असलेला रेल्वे स्टेशन जो पूर्वी मंजूर होता तो प्रकाश आंबेडकर नगर बार्शी नाका येथे होता, पण काही लोकांच्या प्रयत्नामुळे ते रेल्वे स्टेशनची जागा अ, बदलण्यात आली आहे. त्याच्या पण काही अं, दुःख नाही, पण सर्व सामान्याच्या नागरिकांच्या सुविधेचं रेल्वे स्टेशन म्हणजे बार्शी नाका येथे व्हायला पाहिजे होता, ते रेल्वे स्टेशन इथे झालेलं आहे, आनंद आहे. पण आता नागरिकाची नागरिक
नक्कीच आता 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 काही दिवसापूर्वी अ, मागणी करण्यात आलेली आहे, तिथं बार्शी नाकावर अ, थांबा देण्याची मागणी केलेली आहे, काय सांगा?
हो, आम्ही एक अ, बार्शी नाका रेल्वे स्टेशन समिती तयार केलेली आहे, त्याच्या मी तयार तयार केलेली आहे. मी खुर्शीद आलम, मी ते समिती तयार केलेली आहे. सर्व पक्षाच्या वती सर्व पक्ष पक्षातील लोक त्याच्यामध्ये आहेत, सर्व सर्व जाती धर्माचे लोक त्याच्यामध्ये आहेत. महत्वाचे आहे ते बार्शी नाका रेल्वे स्टेशन, कारण की बीड जिल्ह्याच्या मध्यभागी सेंटर भाग तो येतो बार्शी नाका आणि शहराच्या जवळ एकदम अगदी जवळ हाकेच्या अं, अंतरावर ते अं, ते रेल्वे स्टेशन पाहिजे आम्हाला. विशेष म्हणजे ते ते काय आहे माहिती आहे का?
नक्कीच नक्कीच तिथं थांबा होण्यासाठी तुम्ही संघर्ष करणार आहात.
बिलकुल शंभर शंभर टक्के त्याच्यासाठी आम्ही थांबा थांबा म्हणून रेल्वे थांबा रेल्वे स्टेशन झालेलं आहे. बार्शी नाका येथे रेल्वे थांबासाठी आम्ही संघर्ष करणार आहे, कारण की ते सर्वसामान्याच्या नागरिकाच्या सुविधेच्या आहे म्हणून ते आंदोलन करणार आहे. विशेष म्हणजे विशेष म्हणजे त्या रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूला चारही दिशेने नॅशनल हायवे हायवे आहे. बार्शी नाका रेल्वे स्टेशन पासून जिल्हा रुग्णालय जवळ आहे, जि- जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती जवळ आहे, मोंढा जवळ आहे, आठवडी बाजार जवळ आहे, जिल्हा रुग्णालय जवळ आहे, एस पी ऑफिस जवळ आहे, कलेक्टर ऑफिस जवळ आहे, क- तहसील जवळ आहे. सर्व सुविधेचा रेल्वे स्टेशन अ, येथे बार्शी नाका येथे परवडणारा आहे. आणि तिथे रेल्वेने रेल्वे बोर्डाने पंचेचाळीस एकर जमीन खरेदी केलेली आहे. तिथे रेल्वे ट्रॅक पूर्वी तयार झालेला आहे, तिथे चार बिल्डिंग तयार झालेले आहे. म्हणून ते रेल्वे स्टेशन तिथे रेल्वे थांबा, कमीत कमी रेल्वे थांबा करा. आम्ही तुमच्या या पोलखोलच्या माध्यमातून सेंटर के बोर्ड सेंटर बोर्ड के जो हिंदी जानते हैं वो उनको मैं आह्वान करता हूं आपके माध्यम से कि पूरे जनता की तरफ से, बीड शहर और बीड जिले की जनता की जानिब से मैं आपके माध्यम से उनको आह्वान करता आह्वान करता हूं कि हमको बार्शी नाका रेलवे स्टेशन ये- यहाँ पर थांबा, रेल्वे थांबा द्यावा.
नक्कीच बार्शी नाक्यावर थांबा द्यावा यांची मागणी आहे, परंतु आता स्वप्नपूर्तीचा दिवस आहे, काय तुम्हाला वाटतंय, काय आनंद आहे?
अत्यानंद आहे. बीडला रेल्वे येणे म्हणजे सर्वांना एक एक प्रकारचा सुखद धक्का आहे. आणि आज बी- अं, बीडसाठी जी जलद चाचणी होत आहे त्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी एक उत्साह आणि आनंद साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. रेल्वे कृती समितीचे लोक आहेत, बाकी ज्या ज्या लोकांनी संघर्ष केला त्यांचं नक्कीच आज स्मरण होत आहे आणि बीडच्या इतिहासात नोंद व्हावी असा हा अविस्मरणीय क्षण आहे. यामुळं आम्हा सर्वांना आनंद होतोय.
धन्यवाद.
नक्कीच नक्कीच या स्वप्नपूर्तीचे साक्षीदार आहेत. आता अ, काय तुम्ही काय सांगाल, काय आनंद आहे?
आनंद आमच्यापेक्षा केशर काकू क्षीरसागर, गोपीनाथराव मुंडे, अमोलभाई अगलदर ह्या रेल्वेला बघायला हे माणसं पाहिजे होते. आणखीन ह्याच्यात उत्साह वाढला असता असं म्हणणं आमचं. आणि आता इथून पाठीमागच्या जसं राजकीय नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी ताकद लावून रेल्वेला बजेट आणण्यासाठी प्रयत्न केला, तर आताचे जे स्थानिक खासदार असतील, आमदार असतील, पालकमंत्री असतील आणि उपमुख्यमंत्री, आता पालकमंत्री आपल्याला उपमुख्यमंत्री, ह्यांनी अं, कंपन्या इथं लॉन्च करण्यासाठी काय ताकद लावता येईल ती लावण्याचा प्रयत्न करावा आणि इथल्या लोकांना दोन नंबर धंद्यातून कसं बाहेर काढता येईल त्याचा प्रयत्न करावा. एम I D चे काही प्रकरण असे आणण्याचे प्रयत्न जर झाले तर बराच बेरोजगार वर्ग नोकरीच्या दिशेला कामाच्या उद्देशाने लागला जाईल. आणि आम्ही ह्याच्यात अत्यंत आनंदी आहेत की आमच्या चार पिढ्या रेल्वे येणार आहेत हे बघण्यासाठी गेल्या, आम्हाला ती बघायला भेटली आणि आमच्या मुलांना इथून पुढे कुठेतरी व्यवसायात कुठंतरी उतरायला भेटल. पण असं कसं भेटणार नाही, शक्यच नाही या गोष्टी. त्या गोष्टीला राजकीय लोकांनी इंडस्ट्रीत आणण्याचा प्रयत्न करावा, तिथून पुढे लोकांचा उपयोग होईल ह्या रेल्वेचा. नाही तर आली रेल्वे आणि गेली रेल्वे, नाही तर काहीच होणार नाही ह्याच्यात. आपण बघितलं ह्याच्या अगोदर पिक्चर मध्ये रेल्वेच्या स्टँडवर कुणीच नसतं, असा प्रकार होऊ नये ह्या ठिकाणी बी. रेल्वे आली आणि रेल्वेत येणारा मालच नाही आला, काय करायचं त्या रेल्वेला? असं म्हणणं आमचं.
नक्कीच आता नक्कीच आता बीडचा रेल्वे प्रश्न अ, पूर्ण होत आहे. आता आनंद व्यक्त केला जात आहे आणि त्याचबरोबर आता बीडकरांची अपेक्षा देखील वाढत आहे. रेल्वे आल्यानंतर एम I D चा प्रश्न असेल किंवा इतर विकासाचा प्रश्न असेल, हे कुठेतरी सोडविला जावा या निमित्ताने देखील बोललं जात आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्याय, बीड.